नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. यामध्ये तुम्हाला सरकारी योजना व सरकारी स्कीमबद्दल माहिती सांगितली जाते, त्याचबरोबर शेतकऱ्यांसंदर्भात सुद्धा माहिती सांगितली जाते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी शासनाने जे कंपन्या असतात, विमा कंपन्या आहेत, त्यांना आदेश दिलेला आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे वीज बिल आहे ते वीज बिल या ठिकाणी कमी करण्यात यावं. ठीक आहे, त्यासाठी सरकारने विमा कंपन्याला 2000 कोटीसुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, परंतु त्यात आता नवीन तुम्हाला एक अपडेट सांगणार आहे. ठीक आहे, ते ऐकण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुम्हाला भेटत राहील. ओके, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी दुष्काळ परिस्थिती बघता, शेतकऱ्यांची परिस्थिती बघता या ठिकाणी एकनाथ शिंदे सरकारने शेतकऱ्याला या ठिकाणी वीज बिल सरसकट माफ करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. आता शेतकऱ्यांना जे संपूर्ण वीज आहे ते फुकट मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे फुकट तर मी कन्फर्म तुम्हाला सांगू शकत नाही, कारण सूत्रांनुसार माहिती अशी मिळालेली आहे, आतापर्यंत जे तुम्हाला वीज बिल आहे ते वीज बिल आधी ते कमी केलं होतं, ठीक आहे, विमा कंपन्यांनी, नंतर भारत सरकार आपलं महाराष्ट्र सरकारने ते माफ केलेलं आहे. यात महत्त्वाचा वाटा म्हणजे एकनाथ शिंदे आहे. एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करून टाकायची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. तर हे बघा, आपल्या चॅनलवर सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगितल्या जातात, जे की कुठे सांगितले जात नाही. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंटच्या सर्व स्कीम माहिती पडतील. लोक तुम्हाला स्कीम सांगत नाही, प्रशासकीय अधिकारी तुम्हाला स्कीम सांगत नाही. तुम्हाला जर स्कीम्स माहीत पडल्या तर डोक्याला ताप त्यांच्या होणार, तुमच्या नाही. म्हणून भारत सेना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सरकारी स्कीमचा लाभ घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपले व्हिडिओ बघा, प्लेलिस्टमध्ये जा, प्लेलिस्टमध्ये अशा प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याचबरोबर सरकारने आधी ठरवलेलं होतं की वीज बिल आपण कमी करूया, परंतु एकनाथ शिंदे सरकारने आता ही ताजी बातमी आहे, आता सर्वात ताजी बातमी आहे की शेतकऱ्यांचं वीज बिल जे आहे ते या ठिकाणी सरसकट शिंदे सरकारने माफ केलेलं आहे. ठीक आहे, म्हणून शेतकरी मित्रांनो काहीच काळजी करू नका. या ठिकाणी शेतकऱ्यांचं सर्व वीज बिल हे माफ होणार आहे, एक रुपयासुद्धा भरायचं काम नाही. आता नवीन येणारं बिल तुम्हाला फुकट मिळेल की नवीन येणारी वीज तुम्हाला कमी भावात मिळेल, या संदर्भात अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नक्कीच या ठिकाणी माहीत होईल. आणि संबंधित माहितीचा उद्देश असाच की शेतकऱ्यांना माहिती भेटावी. आणि मित्रांनो, अशा प्रकारची गव्हर्नमेंट स्कीम कोणी कोणाला सांगत नसते, योजना सांगत नसते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचायची असेल तर वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही गणेश चतुर्थीच्या सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो. त्याचबरोबर मी गणरायाला हेच प्रार्थना करेल की माझ्या देशातल्या सर्व शेतकऱ्यांना सुखी ठेव आणि माझा भारत देश, सर्व शेतकरी माझ्या भारत देशातला सुखी राहू दे आणि उत्पन्न हे भरभराटीच राहू दे. चल भेटूया मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.